नमस्कार.
मी Iliya Shaikh, Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून आपण एक शेतकरी मित्राकडे आलेलो आहोत. त्यांची ओळख करून घेऊ. तर आपलं नाव?
गणेश करंडे.
गणेश करंडे. राहणार?
देरे.
राहणार देरे, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, बरोबर ना?
अहमदनगर.
आजचं आणि आजची तारीख काय?
28/1/2024 25.
25, 28/1/2025. आणि आजचा जो व्हिडिओ शूट करणार आहे आमचे सहकारी किरण काळे, जे रयत ग्लोबलचे पण आपले प्रतिनिधी आहेत, ते आजचा व्हिडिओ शूट करतायत. तर सर, तुमचं मला वाटतं मळगंगा नावाने नर्सरी आहे, बरोबर ना?
नर्सरी.
तर सरांची नर्सरी आहे, त्याचे ओनर आहेत हे देरे शिवारामध्ये. आणि त्यांच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांना जे पण काही लागतात, जे पीक पाणी असेल किंवा जे पण काही भाजीपाला असेल, त्याच्यातून रोपं तुम्ही दिलं जातात.
हां.
तर त्यांच्या आपल्या ह्या त्यांच्या घासाच्या प्लॉटला आणि मकाच्या प्लॉटसाठी आपले रयत ग्लोबलचे काही अमेझिंग रिझल्ट असले प्रोडक्ट आपण ट्रीटमेंटसाठी एक स्प्रे म्हणून स्प्रेच्या माध्यमातून देणार आहोत. त्याच्यामध्ये तुमचं राहीन ॲग्रीबॉस, त्याच्यानंतर मोरीड आणि स्टिक केअर, हे तीन प्रोडक्ट आपण एका पंपाच्या माध्यमातून देणार आहे. घास आहे आता, बरोबर आहे? घास आणि मका. तर घास आता लावून किती दिवस झाले याला?
याला पहिली कापणी झालेली आहे आता.
एक पहिली कापणी झालेली आहे, बरोबर आहे. तर आपण काय करणार आहे, कमीत कमी 3 ते 4 वाफे घासाचे करणार आहे आणि काही वाफे आपण मकाचे पण करणार आहे. जो मकाचा व्हिडिओ आपण वेगळा शूट करणार आहे. तर तुमच्या ह्या राईट साईडला घ्या, इकडं हळूच घासावर घ्या. तर माझ्या उजव्या हाताला आहे ना, जो पाईपपासून काही वाफे सोडणार आहे, 1 2 3 4, 4 वाफे सोडणार आहे. आणि माझ्या डाव्या हाताला हा जो हात दिसतोय इथून 4 वाफेला आपण आता करणार आहे. सध्याची कंडिशन पाहू घासाची, थोडंसं क्लोज घ्या इकडे. सर, कंडिशन पाहिली तर कापणी झालेली तर साधारण एक 3 ते 4 इंच आहे. इथं थोडंसं राहिलेलं आहे. इकडं चला सर शेवटी. आता हे जे शेवटी शेवटी कापलेले हे दोन वाफे जस्ट आता फुटलेले आहेत. तर एकदम छोटे छोटे पानांवर आहे सध्याची कंडिशन आहे. आणि हे स्प्रे केल्यानंतर 8 ते 10 दिवसामध्ये या घासाला काय रिझल्ट होतो त्याचा नेक्स्ट व्हिडिओ आपण 10 ते 12 दिवसांनी बनवणार आहोत. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
मी Iliya Shaikh, Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचं प्रतिनिधी म्हणून मी आज आपल्या शेतकरी मित्राकडे आलेलो आहोत. यांचा पहिला व्हिडिओ आपण घेतलेला आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ. सर, आपलं नाव?
गणेश करंडे.
गणेश कंदे, राहणार?
देरे.
राहणार देरे, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आजची तारीख काय सर?
3 फेब्रुवारी 2025.
सर, 2 फेब्रुवारी आज.
3.
2 फेब्रुवारी 2025 आजची तारीख आहे. आणि सरांना आपण घासासाठी डेमो दिले होते. तसं गणेश सरांचं पाहिलं तर मळगंगा नर्सरी आहे, त्यांची स्वतःची नर्सरी आहे. आणि नर्सरी करता करता हे शेती पण चांगले डेव्हलप करतायत. तर ते आपले रयत ग्लोबलचे त्यांना आपण स्प्रेसाठी प्रोडक्ट दिले होते घासाला, ज्याच्यामध्ये आपण दिलं होतं ॲग्रीबॉस, त्याच्यानंतर आपलं मल्टीकेअर शक्ती आणि ज्याला आपण मोरीड पण म्हणतो आणि स्टिक केअर हे प्रोडक्ट दिले होते. तत्पूर्वी जर विचार केला तर सर एकदा एकदा कॅमेरा फिरवा घासावरनं.
तर माझ्या ज्या उजवा हात आहे, या उजव्या हाताचे 1 2 3 4 असे प्लॉट आहेत, ज्याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये तुमचं पाईप पण दिसतोय, तो पोल पण दिसतोय सर. आणि त्याच्यानंतर आज जे आजचं व्हिडिओ शूट करणार आहे आमचे सहकारी आहेत किरण काळे सर, तो व्हिडिओ शूट करणार आहे. आणि हा जो प्लॉट आहे इथून दाखवा, इथून 1 2 3, तो मागचा पण पोल घ्या, जे मागच्या व्हिडिओमध्ये शूट आहे आणि मागचा टावर पण आहे सर त्याच्यामध्ये. तर ह्या 3 प्लॉटला आम्ही आमचे 3 वाफेरना ॲक्च्युली ते हे केलं होतं, स्प्रे केले होते. तर स्प्रे केल्यानंतर जो फरक जाणवला तर हा फरक त्यांच्या शब्दात आपण जाणून घेऊ सर. थोडंसं सांगा सर, घासामध्ये काय काय चेंज झाला?
घासामध्ये ही ह्या वापराच्या नंतर जी कापणी असून याची हाईट जास्त झाली, पानं रुंद झाली आणि काडी पण जाड झालेली.
अच्छा अच्छा अच्छा. आता समजा 1 2 3 3 यामध्ये चेंज आहेत.
हा, तिन्हीमध्ये.
आणि आज अशी परिस्थिती सर, जिथं ऑलरेडी आधी कापणी झालेली, इकडचा पीस घ्या, मी तुम्हाला दाखवतो. हा जे आधी म्हणजे ज्याला स्प्रे मारलेला नव्हता, तर इथं हा हात जसा आहे ना खड्ड्यात आहे. पानं जर विचार केला तर सर थोडंसं क्लोज घ्या, पानांची रुंदी पण जास्त नाही, काडी बारीक आहे. त्याचप्रमाणे आपण जे प्रोडक्ट दिलेलं सर त्याची कंडिशन बघा इथं. पहिली गोष्ट, हे पानांची रुंदी इथं वाढलेली, काडी पण वाढलेली. विशेष म्हणजे हा जो घासाचे जेवढे पण वाफ आहेत सर सगळे सारखे दिसू राहिले, सारख्या प्रमाणात. याच्या ऑपोजिट जर चेक केलं तर इकडे खालीवर झालेली, प्लस वाढ नाही. मध्ये पाहिलं तर इथं तुम्हाला पाहायला भेटेल सर, इथं काही भाग शिल्लक आहे, पण इकडं जर ह्या वाफेमध्ये जर घेतलं इथं तुम्हाला कुठेही मोकळं दिसणार नाही सर. एवढा आपल्यातून आणि एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे सर. आणि विशेष म्हणजे तिकडं सर्वात शेवटचा जो वाफा आहे पोलजवळचा, तो सर्वात शेवटी कापलेला मला वाटतं 2 का 3च पानावर होत होतं, तरी पण सर जवळजवळ मॅचिंग झालेलं आहे. म्हणजे इतका जबरदस्त, इतका खतरनाक रिझल्ट आलेला आहे. आत्ता पण तर एवढ्या 5 दिवसामध्ये असं घास कुठे वाढत नाही, कारण आधीची कापणी असून सुद्धा आणि नंतर स्प्रे करून असं ज्याची नंतर कापणी झालेली आहे तो त्याच्यापेक्षा मोठा दिसतोय. याचा अर्थ असा झाला का याची प्रोडक्टची क्वालिटी पण जबरदस्त आहे, रिझल्ट पण जबरदस्त आहे आणि विशेष म्हणजे लोकांचा पैसा वाचून त्यांचं उत्पन्न पण बऱ्यापैकी वाढणार सर. तर ह्या प्रोडक्टने सर तुम्ही समाधानी आहात का?
हा,
आता मला सांगा, इतर जे क्षेत्र तुमचं आहे तर आमचे प्रोडक्ट वापरणार का नाही वापरणार?
वापरणार.
तर 100% सर वापरणार आणि जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करणार आहे. इथून पुढं आपले Rayat Globalचं जे पण काही ते प्रोडक्ट आहे आपल्या प्रत्येक, आता त्यांच्याकडं कांदा पण आहे, प्लस शेवगाचा पण प्लॉट आहे, हे प्रत्येक प्लॉटला आपले प्रोडक्ट वापरणार सर, बरोबर आहे? तर धन्यवाद सर, thank you.